पण तो बेजार झाला ना, इतकं बेजार व्हायचं काम नाही.
वाकडं झालं कामराना.
त्यानं हावद इतकं खणलं ना त्याला.
जामा दिसायला लागले हो.
हा यायला भारी ना इकडं. हे खालून तीळ घेतला बरं का आम्ही, बियाल बी तर नाही झालं पण
हम्म. माझ झालं.
झाडं दबली
जामा काडे बिले पडत निघले ना ते काय निघतेच राहिले तुमच्यामुळं
नाही, काढून घेतले ते आपण स्टोरेज.
थोडे वाढून घेतलं ना.
हम्म.
तो शेंडा आले मग मग खालून आठ मिनिट दोन तीन फुट जास्त होते ना,
हा एकाच फुटावर छाटलं ना आपण तो.
फाटणार नाही ते. हे तुम्ही घाला चाकू आहे का नाही?
हम्म.
हे खालून फाटेल ना. त्याला हे करून दिलं हो, नंबरिंग करून दिली कोणतं काय आहे ते.
हम्म. मियाजाकी
हे काय
या एका सपोर्टमुळं
वाकणं नाही
पानं पानं आलं मियाजाकीच कशी एकदम बारीक पान आहेत त्याचं.
कुठं पुरं मिळायचं की तू
हम्म.
चालेल.
एक दोन खराब झाले बा, खराब झाले म्हणजे.
श्रीगंधी काढू नका, काढू नका, काढू नका, दुसरा द्या एखाद्या.